एकाच आरोपीने केलेले दोन खून जानवे सुमठाणे जंगलात आढळून आले. तसेच त्यानेच आणखी एक खुनाचा प्रयत्न केल्याचे उघड झाल्याने पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी आरोपी हा सिरियल किलर असू शकतो, त्याने अजून काही खून केले असावेत, त्याच्यासोबत आणखी काही गुन्हेगार असावेत म्हणून निकम यांनी स्वतः पोलीस निरीक्षक युवराज बागुल यांना सोबत घेऊन अधिक तपासासाठी पोलीस पाटील, ग्रामस्थ व पोलीस कर्मचाऱ्यांसह तीस जणांचा ताफा घेऊन या दोन्ही गावांच्या जंगलात शोधमोहीम राबवली. सुमठाणे येथील आरोपी अनिल गोविंदा संधानशिव याने फरकांडे येथील मूळ रहिवासी व हल्ली सुरत येथे राहणाऱ्या वैजंती भगवान भोई हिचा जानवे सुमठाणे शिवारात बोलावून खून केला. त्याचप्रमाणे उंदीरखेडा येथील शोभाबाई कोळी हिचा सुमठाणे शिवारात दगडाने ठेचून खून केला होता. याशिवाय आरोपी अनिलने अमळनेर येथील शहेनाज बी हिला याच जंगलात डांगर शिवारात बोलावून तिच्यावर देखील खुनी हल्ला केला होता. मात्र सुदैवाने तिचे प्राण वाचले आहेत. कोळपिंपरी येथील मोटरसायकल चोरी प्रकरणी पारोळा पोलिसांनी अमळनेर येथे लपलेल्या चोरट्यासह मालेगाव येथील त्याच्या साथीदारास अटक केली असून त्यांच्याकडून मोटरसायकल जप्त केली आहे. ज्ञानेश्वर मच्छिंद्र कोळी राहणार कोळपिंपरी यांची पस्तीस हजार रुपये किमतीची हिरो कंपनीची मोटरसायकल क्रमांक एम एच चोपन्न ए एकवीस पंच्याण्णव ही एकवीस जुलै रोजी अज्ञात चोरट्याने घरासमोरून चोरून नेली होती. आरोपी अभय पाटील हा अमळनेर शहरात लपून बसल्याची माहिती पोलीस पथकाला मिळाल्याने त्याला ताब्यात घेण्यात आले. तसेच त्यांचा साथीदार मयूर तुळशीदास देवरे राहणार खडकी तालुका मालेगाव यास ताब्यात घेतले असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. दोन्ही आरोपींना गुन्ह्याकामी अटक केली असून चोरीस गेलेली मोटरसायकल हस्तगत करून सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे. पोलीस सुनील हटकर, प्रवीण पाटील, महेश पाटील, अनिल राठोड यांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे. त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. अमळनेर तालुका शेतकरी सहकारी संघाची निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. जिल्हा उपनिबंधकाच्या आदेशाने मतदान यादी तयार करणे सुरू झाले आहे. अमळनेर शेतकी संघात सोळा हजार तीनशे बत्तीस सर्वसाधारण मतदार आहेत, तर एकशे पंचावन्न संस्था मतदार आहेत. संस्थांचे ठराव तेरा ऑगस्टपर्यंत मागवण्यात आले आहेत. त्यानंतर प्रारूप मतदार यादी जाहीर करण्यात येणार आहे. अमळनेर शेतकी संघाला निवडणुकीसाठी सुमारे सोळा लाख रुपये निवडणूक प्राधिकरणकडे भरावे लागणार आहेत. त्यापैकी दहा लाख रुपये संघाने भरलेले आहेत.
अमळनेर शेतकी संघाची आर्थिक परिस्थिती कमजोर असल्याने संघ निवडणुकीचे पैसे भरू न शकल्याने निवडणूक होऊ शकलेली नाही. त्यामुळे आठ वर्षांपासून शेतकी संघावर प्रशासक आहे. शासनाच्या भरडधान्य खरेदी, रब्बी खरीप हंगामातील खरेदीतून मिळणारे कमिशन हेच उत्पन्न आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून धान्य खरेदी अमळनेर शेतकी संघाला न देता ती एरंडोल मतदारसंघाला दिली जात असल्याने शेतकी संघाच्या उत्पन्नाला खोडा बसला आहे. शेतकी संघात फक्त चार कर्मचारी असून संघाचे गोदाम भाड्याने दिलेले असल्याने त्या भाड्याच्या उत्पन्नातून कर्मचाऱ्यांचे पगार होत आहेत. निवडणुकीसाठी संघाला आणखी पाच लाख रुपये भरावे लागणार आहेत. जर कोणी अनामत भरली तर निवडणुकीचा निधी प्राप्त होऊ शकतो. राजकीय नेत्यांना आपले कार्यकर्ते सांभाळण्यासाठी शेतकी संघ ही एक प्रमुख संस्था आहे. काही वर्षांपूर्वी सत्त्याण्णवव्या घटना दुरुस्तीनुसार ज्या सभासदांचे भागभांडवल शंभर रुपये असेल त्यालाच मतदार म्हणून ग्राह्य धरण्यात येणार होते. अनेक सभासदांचे पन्नास रुपये भांडवल होते, म्हणून सुमारे आठ हजार तीनशे पंचवीस सभासद कमी झाले होते. त्या निर्णयाला माजी अध्यक्ष संजय पुनाजी पाटील यांनी आव्हान दिल्याने वगळलेले सभासद पुन्हा मतदार झाले होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याविषयी सुनील गोपाळराव उभे या व्यक्तीने समाज माध्यमांवर अत्यंत अपमानास्पद शब्दप्रयोग करून देशातील समस्त धनगर समाजाच्या मनात चीड निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी अमळनेर सकल धनगर समाजाच्या वतीने प्रांताधिकारी नितीनकुमार मुंडावरे यांना निवेदन देऊन करण्यात आली. यावेळी बन्सीलाल भागवत, एस सी टेले, संदीप घोरपडे, प्राध्यापक अशोक पवार, प्राध्यापक सुभाष पाटील यांसह समाजबांधव उपस्थित होते. लायन्स क्लब ऑफ अमळनेर यांच्या वतीने रविवारी मंगळग्रह मंदिराच्या मोकळ्या जागेत वृक्षारोपण करण्यात आले. या पर्यावरणपूरक उपक्रमाचे उद्घाटन डॉक्टर रवींद्र कुलकर्णी यांच्या हस्ते झाले. यावेळी चिंच, कडुलिंब, वड, आंबा यांसारख्या विविध प्रकारची झाडे लावून निसर्गाशी आपले नाते अधिक दृढ करण्याचा संदेश देण्यात आला. या प्रसंगी लायन्स क्लबचे अध्यक्ष डॉक्टर संदीप जोशी, सचिव महेंद्र पाटील, कोषाध्यक्ष नितीन विंचूरकर तसेच प्रोजेक्ट चेअरमन विनोद अग्रवाल, मंगळग्रह संस्थानचे अध्यक्ष दिगंबर महाले, पंकज मुंदडा, डॉक्टर मयुरी जोशी, योगेश मुंदडा, प्रदीप जैन उपस्थित होते. लायन्स दिगंबर महाले व मंगळग्रह संस्थान यांचे या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य लाभले.
अमळनेर तालुक्यातील कुऱ्हे बुद्रुक येथील अंगणवाडी केंद्रात महिला व बालविकास विभागामार्फत आरंभ सुरुवातीचे क्षण मोलाचे हा पालक मेळावा घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी जिल्हा परिषद सदस्य जयश्री अनिल पाटील या होत्या. यावेळी गटविकास अधिकारी N R Patil, C D P O Premlata Patil, Gokul Patil उपस्थित होते. अंगणवाडी सेविका शीतल पाटील आणि मदतनीस सीमा बिराडे यांच्या मार्गदर्शनाने बालकांच्या मातांनी पाककृतीमध्ये आपल्या घरातील खाद्यपदार्थापासून तसेच टी एच आरपासून जास्त प्रोटीनयुक्त पदार्थ कसे बनवता येतात याचे प्रात्यक्षिक दाखवले. यावेळी ग्रामस्थ उपस्थित होते. पश्चिम रेल्वे कर्मचारी परिषदेच्या अमळनेर शाखेची स्थापना सत्तावीस जुलै रविवार रोजी अमळनेर रेल्वे स्थानक परिसरात करण्यात आली. नवनियुक्त पदाधिकारी पुढीलप्रमाणे: शाखा अध्यक्ष कमलेश ओझा, शाखा सचिव रोहित कुमार, उपाध्यक्ष मधुकर पाटील आणि Akash Sharma, joint secretary Deepak Shinde, office chairman Rahul Aher, संघटन मंत्री रवींद्र पाटील, सहसंघटन मंत्री पप्पूराम मीना, कोषाध्यक्ष रजत बडगुजर याप्रमाणे कार्यकारिणी गठीत करण्यात आली. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे सर्वांनी अभिनंदन केले. यावेळी झोनल सहाय्यक महासचिव संजय झा, मंडळ अध्यक्ष घनश्याम यादव, सचिव शैलेश म्हात्रे आणि मंडळ सदस्य सुरेश चौधरी उपस्थित होते. अमळनेर शहरातील विद्याविहार कॉलनीतील विद्येश्वर महादेव मंदिरतर्फे रविवारी जळोद ते विद्येश्वर महादेव मंदिरापर्यंत पायी कावड यात्रा काढण्यात आली. जळोद येथे अनिल साळुंखे, भैया साळुंखे यांच्याकडून भाविकांना अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली. कावड यात्रेत भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.